नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी एक आज व्हिडिओ टाकत आहे. काल आमचा एक मोर्चा होता, कुणबी एल्गार मोर्चा, आझाद मैदान मुंबई. तर तडफदार असं भाषण केलं आहे आपलं कुणबी नेतृत्व सन्माननीय श्री अशोकदादा वालम, बल्लाळ सेना पक्षप्रमुख. तर एक भाषण, एक प्रबोधन सांगत आहे. तडफदार आणि सुपर्ब असं भाषण केलेलं आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
यांच्या चरणी नतमस्तक होऊन भारतातील सर्व महामानव यांना वंदन करून सन्माननीय व्यासपीठ आणि संघाध्यक्ष, उपस्थित सर्व समाजातील बंधू आणि भगिनींनो, आज बऱ्याच वर्षाने कुणबी समाजाची संघाने समाजाला हाक दिली आणि त्याला प्रतिसाद द्यायचा म्हणून तुम्ही आज या मुंबापुरीमध्ये आझाद मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपल्याला काय गरज होती? आज येथे आपण कुणबी समाजाचा जय जयकार करतोय. आज आपण आपलं आरक्षण वाचावं म्हणून इथे आलोय. आम्ही सरकारकडे काय मागायला आलो नाही. जे आमचं आहे ते आम्हाला निदान तेवढं तरी राहू दे हे सांगण्यासाठी आलोय. बऱ्याच जणांनी, बऱ्याच वक्त्यांनी म्हटलंय तर मी पुन्हा काय म्हणणार नाही, परंतु एक सांगतो, हे जे मराठे कुणब्यांचं सरसकट दाखला मागून ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसायला बघतायत, हे त्या मराठ्यांचं कारस्थान नाहीये, हे राजकर्त्यांचं कारस्थान आहे, सरकारचं कारस्थान आहे, हे शासनाचं कारस्थान आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला संपूर्ण आरक्षणातून नामशेष करण्याचा प्रकार आहे. आज कुठे काय झालंय? कोकणाला आज कोकणातली जनता कोकणाला वेठीस धरलाय. कोकणाला आज कोण वाली उरलेला नाहीये, कोणच वाली उरलेला नाही. कुठल्या राजकीय पक्षाचा नेता कोकणासाठी काम करत नाहीये, कोकणात असून सुद्धा, पण आपण त्यांना निवडून देतो. आज ओला दुष्काळ झालाय, कोकणातली प्रामुख्याने भात शेती आपल्याला काय मिळालं हाही विचार करायला पाहिजे. कारण का आपण विखुरलेले आहोत म्हणून आपली कोण दखल घेत नाही. या राजकारणातल्या लोकांना माहिती आहे, दोन दिवस येतील, बोंबा मारतील, पुन्हा आपल्याच झेंड्याखाली हे लोक वावरतील. आणि हे कुठेतरी आता थांबवलं पाहिजे.
दोन तीन सन्माननीय वक्त्यांनी इथे सांगितलं, ही मंडळी एकत्र बसलात तुम्ही, जर तुम्ही एकत्र आलात तर आम्ही एकत्र राहू. आणि खरोखर प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही सगळे प्रामाणिक आहात, आम्हीच बदमाश आहोत इथे बसलेली मंडळी. हे आतापर्यंत एकंदरीत पाहिलेलं चित्र आहे. म्हणून आम्ही जे बदमाश आहोत ना, आम्ही पहिले सुधारलं पाहिजे आणि आम्ही एकामेकाच्या हातात हात घालून ठामपणे राहिलं पाहिजे. ज्या ज्या पक्षात आहेत त्यांनी त्या प्रत्येकाच्या पक्षाचे राजीनामे दिले पाहिजे आणि एकंदर कुणबी समाजाची झेंड्याखाली सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. तर आणि तरच तर आणि तरच आपल्याला न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणार नाही. जिथपर्यंत आपण त्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे झेंडे गळ्यात घालून पायात बेड्या घालून घेतलेल्या आहेत ना, त्या काढून फेकत नाही, तिथपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपल्याला आता न्याय पाहिजे आहे, आहे ताकद, परंतु यांना थांबवायचं नव्हतं. हे या राजकर्त्यांनी सरकारनेच रचलेलं एक षडयंत्र आहे. आपल्या घरात त्यांना पाचच्या दाराने घुसवून आपल्या ताटातलं असलेलं खायला लावणारे हे सरकार, हे राजकर्ते नालायक लोक आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपली लढाई कुठल्या एका समाजाशी नाहीये, एका व्यक्तीशी नाहीये, आपली लढाई आहे ही शासनाची आहे, शासनाबरोबर आहे, या सरकार बरोबर, या राजकर्त्यांबरोबर आहे. तो जरांगे मुंबईत जातो, तो दोन दिवस अगोदरच सांगतो मीडियाला, गुलाल घेऊन चला, आपल्याला जी आर घेऊन यायचं आहे. याचा अर्थ काय हो? हे सगळं पहिलं ठरलेलं होतं, जी आर पहिला काढलेला होता, फक्त त्याला इथे येऊन हायदोष घालायचा होता. हायदोष घालायला देऊ म्हणजे दिलं सरकारने. आणि त्यानंतर मराठ्यांनी आमच्यावरती दबाव टाकला म्हणून त्यांना आम्ही जी आर दिला. ज्या दिवशी जो हैदराबाद गॅझेटरचा जी आर दोन सप्टेंबरला दिला तो आपल्यासाठी काळा दिवस आहे. तो काळा जी आर आहे. आज संघाची होळी करेलच, काळा दिवस आहे. आपल्याला वाटतं दीडशे वर्ष आपल्यावरती इंग्रजांनी राज्य केलं आणि इंग्रज गेले. इंग्रज गेले नाही, इंग्रज गेलेले नाही, गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज इथे आहेत आणि ते सत्ता गाजवत आहेत. काळे इंग्रज. या सत्ताधाऱ्यांमध्ये आणि इंग्रजांमध्ये काय फरक आहे? कोणता फरक आहे? ते तेव्हा छळत होते आणि हेही छळताय, सर्वसाधारण जनतेला छळताय. आणि म्हणून यांना यांना जा विचारायचं आहे. आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बोलतात, माझा डीएनए हा ओबीसीचा आहे. जर तुमचा ओबीसीचा डीएनए आहे, मग जी आर देताना तुमचा डीएनए गेला कुठे होता?
गेल्या वर्षी एक जुलैला एक जुलै दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री तेव्हाचे एकनाथजी शिंदे यांच्या सोबत मिटिंग घेतली. जम्बो मिटिंग झाली सव्वा तीन तासाची. अनेक कुणबी समाजाचे ओबीसीचे प्रश्न मांडले, तिथे हा पण विषय आला आरक्षणाचा. ते बोलले तुमच्या तुमच्या आरक्षणाला अजिबात धक्का लावू देणार नाही. एक कोकणातल्या मंत्र्यांची बाईट पाहिली आता सध्या, कॅबिनेट मंत्री, ते बोलतात कोकणातल्या कुणब्यांना काही त्रास नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे काय, कोणाला फसवताय, कोणाला भूलतापा मारताय? असलेले आमच्या अर्धी भाकरीच आहे आमच्याकडे, तीच आम्हाला पुरत नाहीये. एवढा मोठा ओबीसी समाज आहे आणि त्यात त्या मराठ्यांना घुसवताय, म्हणजे आम्हाला उपाशी मारण्याचं कटकारस्थान करताय आणि सांगताय कोकणातल्या कुणब्यांना काही त्रास होणार नाही, तुम्ही हे कशाला आंदोलन वगैरे करताय. एवढं असून सुद्धा आता काय करणार आपण? इथे आलो, काम धंदा शेती वाडी सगळं सोडून आलो, मुंबईच्या लोकांना आज सुट्टी काढली, गाडी घोड्याचा खर्च करून आलो. इथे आज आपलं ऐकणार बोंबलणार बोंबलणारे, बाकीचे ऐकणारे ऐकणार, बिचारे उन्हातान्हात उभे आहेत गावून येऊन सुद्धा. आणि पुन्हा परवा गेले, उद्या गेले की परवापासून त्या त्या पक्षांच्या झेंडे खांद्यावरती घेऊन त्या त्या पक्षासाठी पुन्हा काम करणार. झालं, विषय संपला. अशाने आपल्याला आरक्षण वाचवता येणार नाही. बाबांनो, हे आरक्षण वाचवायचं आहे. गेल्या वर्षी ज्या टायमाला आता उल्लेख केला, जो मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, त्या गावी तेव्हा त्यांनी सांगितलं होतं आमच्या समाजाचे समाज नेते अण्णासाहेब पेजे यांचं नाव मुंबई गोवा महामार्गाला द्या म्हणून त्यांना लेखी दिलेलं आहे. ते म्हणाले केंद्राला कळवतो आणि त्यानंतर तशी आम्ही काहीतरी तजवीज करतो. कुठे गेलं ते? दुसरा प्रश्न मागणी होती आमची, एवढा मोठा कुणबी समाज आहे जो आर एस एसच्या आधी पाच वर्ष स्थापन झाला, एकशे पाच वर्ष झाले. एवढा मोठा कुणबी समाज असताना जर तीन टक्के असलेल्या साडेतीन टक्के असलेल्या समाजाच्या प्रमुखाला अध्यक्षाला जर तुम्ही कॅबिनेटचा दर्जा दर्जा देताय तर आमच्या समाजाच्या अध्यक्षाला कॅबिनेटचा दर्जा काय नाही, तो मिळालाच पाहिजे. जर तुम्हाला आमच्या समाजाला न्याय द्यायचा असेल तर याची तजवीज ताबडतोब करावीच लागेल. पण काय होतं, मला वेगळे बोलवणार, पाटील साहेबांना वेगळे बोलवणार, नवगणेला वेगळे बनवणार, शेंडे साहेबांना वेगळे बनवणार, प्रत्येकाला वेगवेगळे बोलून काहीतरी आमिष देऊन आम्हाला कुठेतरी थांबवतात. पण यानंतर असं होणार नाही, यानंतर असं होणार नाही. कारण का, संघाने आज आवाज दिलेला आहे.
आम्ही ज्या टायमाला दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी कुणबी जोडो अभियानसाठी पूर्ण दोन जिल्ह्यात फिरलो, रत्नागिरी रायगडमध्ये, तेव्हा तिथल्या लोकांनी विचारणा केली. त्यांना म्हटलं काय या त्या पक्षांमध्ये तुम्ही आहात? तर तेव्हा सांगितलं आम्हाला जर संघ समाज आहे, समाजाचा संघ आहे, मग त्याने आम्हाला व्यासपीठ तयार करून दिलं नाही म्हणून आम्हाला इकडे तिकडे जावं लागलंय. आज येथे व्यासपीठ तयार केलेलं आहे समाजाने. यानंतर तुम्हाला तो प्रश्न उरणार नाही. पण काय करायचं हे आता तुम्ही आणि आम्ही मिळून सर्वांनी एकत्र मिळून ठरवायचं आहे. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, शासन कधी हलतं माहितीये का? ते कधी तर आपली दखल घेतात. ज्या वेळेला त्यांची खुर्ची ही डळमळीत होताना दिसते तेव्हा तुमची दखल घेतात. आम्ही आता तुमची दखल घेणार नाही. असे किती आणखी लाखाचे मोर्चे काढा. त्या मराठ्याने पण चोपन्न मोर्चे काढले होते की त्यांची दखल घेतली नाही. पण जेव्हा रस्त्यावर उतरून तोडफोड जाळपोळ केला आणि सरकारची खुर्ची हलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची दखल घेतली गेली. आपल्याला या गोष्टीचा आता विचार करावा लागणार आहे. बस झाला शांततेने. हा, आम्ही कुणबी समाज आहोत, आमचं काम शेतीचं आहे, आम्ही शेतकरी आहोत. आमची आई, बहीण, बायको, मुलं आमची शेतात काम करतायत. त्यांची करतात का? नाही करत. आमचीच करतात. का आमचं नातं ह्या जमिनीशी आमचं नातं जुळलेलं आहे आणि म्हणून आम्ही ते करतोय. परंतु याच्यानंतर मात्र एक लक्षात ठेवा, जशास तसं उत्तर द्यायला आपण पण तेवढेच ताकदीने उतरलो पाहिजे आणि आपण पण तेवढेच जिद्दी बनलो पाहिजे. बस झालं, आतापर्यंत झालं तेवढं. म्हणून मी जाता जाता सांगतो, माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, आम्ही सगळे, मला तुम्ही आता कोणीतरी एका समाज बांधवांनी शपथ द्या आम्हाला सगळ्यांना, यानंतर हातात हात घ्या, जो कोण हात तोडेल त्याला समाज त्याच्या तंगड्या तोडेल असं तुम्ही तुमच्यातून आवाहन करा. आम्ही एकत्र बसायला तयार आहे, एकत्र वागायला तयार आहे. एवढंच बोलतो मी, इथे थांबतो. जय श्रीकृष्ण, जय कुणबी. धन्यवाद, धन्यवाद.